सर्वांना नमस्कार. आजच्या आपल्या प्रशिक्षण व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या आपल्या प्रशिक्षणाच्या व्हिडिओचा विषय आहे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये ज्या ज्या बालकांची नोंदणी करत असताना तुम्ही त्यांच्या आई वडील किंवा पालकांचा आधार क्रमांक किंवा त्यासंबंधीची माहिती वापरलेली असेल आणि सद्यस्थितीमध्ये संबंधित बालकांचे स्वतःचे आधार कार्ड त्यांच्या पालकांकडे उपलब्ध झालेले असेल तर ते पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये कशा पद्धतीनं अद्ययावत करायचे, अपडेट करायचे याची संपूर्ण प्रक्रिया आपण जाणून घेणार आहोत. आणि या बालकांचे स्वतःचे आधार कार्ड पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये अद्ययावत किंवा अपडेट करणे का महत्त्वाचे आहे हे देखील आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. जसे की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनची आताच नवीन आलेली एकवीस पॉईंट आठ आवृत्ती यामध्ये नवीन F R S module introduce करण्यात आले आहे, ज्या माध्यमातून लाभार्थ्यांना टी एच आर प्रदान करत असताना त्यांचा फोटो काढणे आवश्यक आहे, त्यांची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करून घेणे आवश्यक आहे. आता यामध्ये गर्भवती महिला असतील, स्तनदा माता असतील, आकांक्षित जिल्ह्यांमध्ये किशोरवयीन मुली असतील आणि सहा महिने ते तीन वर्षाची अशी मुलं जी त्यांच्या आई वडील किंवा पालक यांच्या आधार कार्डने रजिस्टर असतील, याच लाभार्थ्यांच्या बाबतीमध्ये फोटो काढायचा आहे आणि ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करून त्यांना टी एच आर प्रदान करत असताना फोटो काढणे आवश्यक आहे. परंतु सहा महिने ते तीन वर्षाची अशी बालके जी स्वतःच्या आधार कार्डने रजिस्टर्ड आहेत अशा बालकांच्या बाबतीत मात्र तुम्हाला फोटो काढण्याची आवश्यकता नाही किंवा ई के वाय सी करण्याची आवश्यकता सद्यस्थितीमध्ये नाही. मग जर तुमच्याकडं जी बालकं पूर्वी आई वडील किंवा पालक यांच्या आधार कार्डने रजिस्टर्ड असतील आणि सद्यस्थितीमध्ये त्यांच्या पालकांकडे त्या बालकांचे स्वतःचे आधार कार्ड उपलब्ध झाले असेल, ते तुम्ही पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये तात्काळ होई शक्य होईल तेवढ्या लवकर अद्ययावत करून घेणे आवश्यक आहे, जेणेकरून जी फोटो काढण्याची किंवा ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्याची प्रक्रिया आहे त्यामधून ते बाळ वगळले जाईल आणि तुम्ही त्यासाठी जी मेहनत घेणार आहात, जे एफर्ट्स त्या ठिकाणी टाकणार आहात ते तुमचे वेस्ट होणार नाहीत, वाया जाणार नाहीत. म्हणजे सांगायचं झालं तर जर समजा एखादं बाळ तुमच्याकडे आई वडील किंवा पालक यांच्या आधार कार्डने रजिस्टर्ड आहे मग त्यांच्या आईचा तुम्ही फोटो काढला, त्यांच्या आईच्या आधार संबंधीची माहिती वापरून त्यांची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली. चार आठ दिवसांनी तुम्हाला कळलं की त्या संबंधित बालकाचे आधार कार्ड आता उपलब्ध झालेले आहेत, ते तुम्ही घेतले आणि पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये अद्ययावत केले. जसे तुम्ही ते ॲप्लिकेशनमध्ये अद्ययावत करणार, अपडेट करणार, तसं ते बाळ एफ आर एस मॉड्यूलमधून वगळले जाईल किंवा निघून जाईल. म्हणजे मग त्या बालकाला टी एच आर प्रदान करत असताना कुठलाही फोटो काढण्याची आवश्यकता पडणार नाही. पण पूर्वी तुम्ही त्या संबंधित बालकासाठी फोटो काढण्याची, ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्याची जी मेहनत घेतलेली आहे ती तुमची वेस्ट जाणार. म्हणून सर्वांनी ही काळजी घ्यायची, याची खात्री करून घ्यायची आहे की जर तुमच्याकडं ही बालकं आई वडील किंवा पालकांच्या आधार कार्डने रजिस्टर असतील आणि त्यांचे आधार कार्ड मग आता पालकांकडे उपलब्ध झालेले असतील तर तुम्ही त्वरित ते घेऊन पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये अद्ययावत करून घ्यायचे आहे. आता आपण हीच प्रक्रिया या ठिकाणी समजून घेणार आहोत की कशा पद्धतीने तुम्हाला ही पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये अपडेट करायचे आहे. त्यासाठी तुम्हाला मुख्य पृष्ठावर असलेल्या लाभार्थी या पर्यायाला क्लिक करायचे आहे. लाभार्थी हा पर्याय म्हणजे बेनिफिशरीज हा पर्याय तुमच्यासाठी दोन ठिकाणी उपलब्ध आहे, एक वरती आणि एक इथं खाली. तर यापैकी कुठल्याही पर्यायाला तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता आपण वरती दिलेल्या बेनिफिशरी या पर्यायाला क्लिक करू. त्यानंतर सर्व प्रकारच्या लाभार्थ्यांचे आयकन तुम्हाला या ठिकाणी दिसतील. त्यापैकी आता आपल्याला विशेष करून सहा महिने ते तीन वर्षाच्या मुलांच्या बाबतीत बघायचं असल्या कारणाने आपण त्याच बालकांच्या आयकनला क्लिक करू. क्लिक केल्यानंतर आपल्याकडं रजिस्टर असलेल्या सर्व सहा महिने ते तीन वर्षाच्या बालकांची यादी तुम्हाला समोर दिसेल. आता यापैकी जे मुलं तुमच्याकडं आई-वडील किंवा पालक यांच्या आधार कार्डने रजिस्टर असतील आणि त्यांचे स्वतःचे आधार कार्ड आता उपलब्ध झाले असेल त्या मुलांच्या नावावरती तुम्हाला क्लिक करायचं. आता या ठिकाणी अंगणवाडी सेविका बऱ्याचदा चुका करतात की थ्री डॉटमध्ये जाऊन अपडेट प्रोफाईलमध्ये जाऊन त्या आधार कार्ड अद्ययावत किंवा अपडेट करण्याचा प्रयत्न करतात, परंतु इथून ते करता येत नाही. त्यासाठी तुम्हाला केवळ आणि केवळ लाभार्थी यांच्या प्रोफाईलमध्ये जाऊन म्हणजे त्यांच्या नावावरती क्लिक करूनच तो बदल करता येईल. तर आपण आता या लाभार्थ्याच्या आपल्याला स्वतःचे आधार कार्ड अद्ययावत करायचे असल्या कारणाने आपण याच्या नावावरती क्लिक करू. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं प्रोफाईल ओपन होईल. इथं तुम्ही स्पष्टपणे बघू शकत असाल की या संबंधित लाभार्थ्याची नोंदणी आपण त्यांच्या पालकांचे आधार कार्ड वापरून केलेली आहे. त्यासमोरच तुम्हाला ॲड चाइल्ड्स आधार म्हणून एक पर्याय दिसतोय. संबंधित बालकाचे आधार कार्ड अद्ययावत अपडेट करण्यासाठी तुम्हाला या पर्यायाचा उपयोग करायचा आहे, त्याला क्लिक करायचा आहे. त्याच्यावरती आपण क्लिक करू. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीची स्क्रीन तुमच्यासमोर ओपन होईल. इथं तुम्हाला बालकाचा आधार क्रमांक प्रविष्ट करायचा आहे. इथं बालकाचा आधारप्रमाणे जे नाव असेल ते प्रविष्ट करायचं आहे. इथं आधारप्रमाणे जी जन्मतारीख असेल ती कॅलेंडरमधून सिलेक्ट करून घ्यायची आहे.
आणि खाली हे जेंडर दिलेलं आहे, हे बाय डिफॉल्ट सिलेक्ट असेल. तुम्ही संबंधित बालकाची नोंदणी करत असताना जे लिंग निवडलेले असेल ते इथं बाय डिफॉल्ट सिलेक्टेड असेल, याच्यामध्ये तुम्हाला बदल करता येणार नाही. आता इथं आपण आधार क्रमांक प्रविष्ट केला, इथं संबंधित बालकाचं आधारप्रमाणे नाव प्रविष्ट केलं, इथं त्या बालकाच्या आधारप्रमाणे जन्मतारीख प्रविष्ट केली. इथं जन्मतारीख प्रविष्ट करत असताना फक्त तुम्हाला काळजी हे घ्यायची आहे की त्या जन्मतारखेमध्ये एवढा फरक नसावा की ज्यामुळं संबंधित बालकाची बेनिफिशरी कॅटेगरी बदलेल. म्हणजे हा बाल हे हे बाळ जर सहा महिने ते तीन वर्षाच्या कॅटेगरीमध्ये आहे आणि त्याची जन्मतारीख टाकल्याने जर ते बाळ तीन वर्षापेक्षा जास्त वयाचं होत असेल तर ती या ठिकाणी जन्मतारीख प्रविष्ट करता येणार नाही, स्वीकारली जाणार नाही. तर हे आपल्याला थोडंसं या ठिकाणी बघायचं आहे. आता इथं तुम्ही बघत असाल की एक सेंटेन्स लिहिलेलं आहे, beneficiary name will be updated in profile. तर ही जी काही माहिती तुम्ही या ठिकाणी भरणार आहात ही ऑटोमॅटिकली या लाभार्थ्याच्या प्रोफाईलमध्ये अद्ययावत केली जाईल. म्हणजे तुम्हाला पुन्हा त्यांच्या प्रोफाईलमध्ये जाऊन काहीही माहिती प्रविष्ट करण्याची आवश्यकता पडणार नाही. जी माहिती तुम्ही इथं भरणार आहात ती ऑटोमॅटिकली या लाभार्थ्याच्या प्रोफाईलमध्ये अद्ययावत केली जाईल. ही सर्व माहिती भरल्यानंतर खाली दिलेले व्हेरीफाय आधार हा पर्याय तुमच्यासाठी क्लिक करण्यासाठी उपलब्ध होईल, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करावं लागेल. तुम्ही जर वरती भरलेली माहिती योग्य असेल, अचूक असेल आणि आधारच्या डेटाबेससोबत मॅच झाली तर या संबंधित बालकाचे आधार सत्यापित केले जाईल. आणि जिथं आता गार्जियन आधार लिहिलेलं होतं, म्हणजे पालकाचा आधार वापरलेला असं लिहिलं होतं, तिथं लिहून येईल की चाइल्ड्स आधार, म्हणजे आता बाळाचे आधार कार्ड वापरलेले आहे असं तिथं त्या ठिकाणी, जिथं आपण मागं जाऊ एकदा, इथं तुम्ही बघत असाल इथं जे गार्जियन्स आधार लिहिलेलं आहे इथं मग चाइल्ड्स आधार म्हणून लिहून येईल. आणि या मुलाच्या प्रोफाईलमध्ये देखील त्याचा आधारप्रमाणे नाव ऑटोमॅटिकली अद्ययावत होईल, त्याचा आधार क्रमांक अद्ययावत होईल आणि त्याची जन्म तारीख देखील अद्ययावत होईल. म्हणजे एखाद्या बाळाची जन्मतारीख जर तुमच्याकडून प्रविष्ट करत असताना चुकलेली असेल तर ती एकदा दुरुस्त करण्याची संधी आपल्याला या माध्यमातून मिळते. म्हणजे जेव्हा आपण त्या बालकाचं स्वतःचं आधार कार्ड या ठिकाणी प्रविष्ट करतो तेव्हा तुम्हाला जन्मतारखेमध्ये दुरुस्ती किंवा जन्मतारखेमध्ये बदल करण्याची संधी प्राप्त होते आणि इथून तुम्ही मग ते जन्मतारीख बदलू शकता. या ठिकाणी आधारप्रमाणे जी नवीन जन्मतारीख असेल ते तुम्ही या ठिकाणी प्रविष्ट करू शकता. तर अशा पद्धतीनं तुम्हाला सर्वच मुलांच्या बाबतीत, जरी आपण आता सहा महिने ते तीन वर्षाच्या मुलांच्या कॅटेगरीमध्ये येऊन ही सगळी प्रक्रिया बघितलेली असेल तरी शून्य ते सहा महिन्याची मुलं असतील किंवा तीन ते सहा वर्षाची मुलं असतील, या सर्वांच्या बाबतीत याच प्रक्रियेप्रमाणे तुम्हाला त्यांचं स्वतःचं आधार कार्ड उपलब्ध झाल्यानंतर ते पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये अद्ययावत किंवा अपडेट करता येईल. तर अपेक्षा आहे आपल्या सर्वांना ही प्रक्रिया कळली असेल आणि तात्काळ आपण या पद्धतीनं जर तुमच्याकडं काही मुलं आई वडील किंवा पालकांच्या आधार कार्डने रजिस्टर असतील आणि त्यांचे स्वतःचे आधार कार्ड आता पालकांकडे उपलब्ध झाले असतील तर ते तात्काळ तुम्ही घेऊन पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये अद्ययावत कराल, जेणेकरून तुम्हाला त्या संबंधित बालकांच्या बाबतीत फोटो काढण्याची गरज पडणार नाही किंवा ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्याची गरज पडणार नाही आणि त्यांना एफ आर एस मॉड्यूलमधून वगळले जाईल. धन्यवाद.